रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात shravan महिना हा व्रतवैकल्याचा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात बरेच सण येतात. shravan महिन्यातील पहिला सण जो आहे म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण की चातुर्मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर महादेवाकडे सृष्टीचा गाडा असतो. त्यामुळे shravan महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. या महिन्यात पाचव्या दिवशी नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. शिवपुराणामध्ये याचं महत्त्व हे अधोरेखित केलेलं आहे. श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. नाग हा भगवान शिवांचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ, नैवेद्य अर्पण केले जातात. यंदा नागपंचमीचा सण 29 जुलैला साजरा केला जाणार आहे. पौराणिक शास्त्रेनुसार नागदेवता ही पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळतं. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणं देखील शुभ मानलं जातं. कालसर्प दोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान प्राप्त होते. shravan महिन्यातील शुक्ल पंचमी तिथीला 28 जुलैला रात्री 11 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल, तर तसेच 30 जुलै रोजी 12 वाजून 45 मिनिटांनी संपणार आहे. अशा स्थितीमध्ये उदय तिथीनुसार नागपंचमीचा सण 29 जुलैला साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 42 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच नागदेवतेची पूजा करू शकता. तसेच दुपारी 3 वाजल्यापासून 51 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजल्यापासून 32 मिनिटांपर्यंत हा देखील शुभ योग असणार आहे. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचं फळ हे दुप्पट आपल्याला प्राप्त होणार आहे. आपल्या देवघरामध्ये नागदेवतेची पूजा ही आवर्जून करावी. त्यासोबतच तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी नागदेवतेकडे नक्कीच प्रार्थना करायची आहे. तर त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात जे काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात तर ते देखील आपल्याला या दिवशी करायचे आहेत. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपल्याला सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व शत्रू संपून जातील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल, त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नागपंचमीची पूजा करण्यासाठी सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर गाईच्या शेणाचा वापर करून साप बनवला जातो किंवा मग तुम्ही एखाद्या पाटावरती वहीवरती नागदेवतेचं चित्र काढू शकता. त्यानंतर तांदळाच्या सहाय्याने देखील तुम्ही एखाद्या पाटावरती नागदेवतेचे चित्र जे आहे तर ते काढू शकता.
त्यानंतर नागदेवतेचे आवाहन करायचं आहे, ध्यान करायचं आहे. या दिवशी उपवास केला जातो. नागदेवतेला दूध देऊन पूजा केली जाते. नागदेवतेचा मंत्राचा जप केला जातो किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी ज्वारीच्या लाह्या बनवून त्या आपण वारुळाला अर्पण करायच्या आहेत. नागदेवतेला नैवेद्य म्हणून ज्वारीच्या लाह्या दाखवल्या जातात. तुम्ही वारुळाची जाऊन पूजा करणार असाल तर तिथे जाऊन तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करायचं, हळदी कुंकू व्हायचं आहे, कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्हाला लाह्या थोड्या तिथे व्हायच्या आहे. अशा प्रकारे आपण तिथे देखील जो काही नागपंचमीचा सण आहे तर जाऊन साजरा करू शकतो. अशा प्रकारे नागदेवतेची प्रत्यक्ष पूजा तुम्ही वारुळाची जाऊन करू शकतात, कारण की पहिल्या काळामध्ये वारुळाची पूजा करणंच खूप शुभ फलदायी मानलं जातं. जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरु राहूची उपस्थिती कुंडलीमध्ये असते तेव्हा कालसर्प दोष तयार होतो. मान्यतेनुसार राहूचा अधिदेवता काल आहे आणि केतूचा अधिदेवता सर्प आहे. जर कुंडलीतील या दोन ग्रहांच्या मध्ये सर्व ग्रह एकाच बाजूला असतील तर कालसर्प दोष तयार होतो आणि नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्प दोष हा दूर होत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या कुंडलीतील कालसर्प दोष दूर करायचा असेल तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा जी आहे तर ती आवर्जून करा. त्याचबरोबर जर आपल्या हातून कधी नकळत जरी एखाद्या नागाची हत्या झालेली असेल, एखाद्या सापाची हत्या झालेली असेल तर या दिवशी शमक प्रार्थना आवर्जून करावी. यथाशक्ती तुम्हाला जमल तसं चांदीचा, पितळेचा, तांब्याचा एक छोटासा नाग नागिनीचा जोडा तयार करावा आणि तो तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, त्याचे देखील चांगले फायदे जे आहे तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागदेवतेची पूजा करून यांचे आशीर्वाद मिळवल्यामुळे सर्पदोष, काळसर्पदोष निवारण होते, आरोग्य संपन्न होते आणि प्रार्थना जर केली तर आरोग्यातील जे काही आजार पण आपल्या घरामध्ये असते तर ते देखील दूर होतात. तसेच नाग हे भगवान शिव आणि भगवान विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू हे शेष नागावरती विसावतात, त्यामुळे सर्पांना दिव्य स्नान प्राप्त झालेलं आहे. shravan महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचीही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर आपल्या मनातील जी सापाविषयीची भीती आहे तर ती देखील दूर होते, विषबाधेचे संकट देखील टळतात असं देखील मानलं जातं. त्यामुळे या सर्व गोष्टी नक्कीच तुम्हाला करायच्या आहे. त्याचबरोबर हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी कालसर्पदोष आहे किंवा तुमच्या मनामध्ये सापांबद्दल भीती वाटत असेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट संकटे येत असतील तर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सतत दारिद्र्याचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर खूप कष्ट करताय, मेहनत करताय पण तरी देखील तुम्हाला पाहिजे तसा नफा, पाहिजे तसा पैसा घरामध्ये येत नसेल, घरामध्ये तुम्हाला सतत अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. एखादा शत्रू आहे तो तुमच्या ओळखीचा असू द्या किंवा अनोळखी असू द्या, त्या शत्रूचा त्रास हा तुम्हाला जाणवत असेल किंवा शत्रूपासून तुम्हाला जर अनोळखी व्यक्ती असेल आणि आपल्याला त्याचं नाव माहीत नसेल, पण त्यामुळे काय होतं, त्याची जी नजर आहे तर ते आपल्या घराला लागत असते. घरातील आपल्या लहान मुलांची, पतीची, सर्वांची प्रगती थांबून जात असते आणि त्यामुळेच घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. खूप मुलं अभ्यास करतात पण तरी देखील त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा येतो पण तो तरी देखील आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर खूप सगळं कर्ज होऊन जातं, ते कर्ज आहे तर ते फिटत नाही कष्ट करून देखील. अशा ज्या काही तुमच्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्यावेळेस पृथ्वीतलावरती या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना बघा आंघोळ करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून तर सर्व तीर्थस्थानावरती जाऊन आंघोळ करत असतात. आजूबाजूला आपल्या पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार हे काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत ते आपण आपल्या घरच्या घरी देखील करू शकतो, ज्यामुळे आपल्याला त्याचा फायदा हा नक्कीच होत असतो. भगवान शिवशंकरांची, भगवान विष्णूंची आणि नागदेवतेची तुमच्या कुटुंबावरती भरपूर कृपा होईल यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जागेवरतीच तुमच्या भगवान विष्णूंच्या, महादेवांच्या आणि देवी लक्ष्मीचं स्मरण आपल्याला करायचं आहे. माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे, नागदेवतेचं स्मरण करायचं आहे. आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतेही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ह्या ज्या काही 1-2 वस्तू आहेत तर त्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर सर्वात आधी प्रथम तुम्हाला कच्चं दूध एक चमचाभर घ्यायचं आहे. आता ते कच्चं दूध गाईचंच असावं हे लक्षात ठेवा. इथे म्हशीचं दूध आपल्याला चालणार नाही, फक्त कच्चंच असावं, तापवलेलं वगैरे दूध आपल्याला इथे घ्यायचं नाही. तुम्ही रात्रीच काढून ठेवू शकता. 1-2 चमचे तुम्हाला काढून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे गाईचं तूप असतं तर ते तूप देखील तुम्हाला थोडंसं ह्यामध्ये घालायचं आहे. तूप हे वितळवून घेतलं तर अतिशय उत्तम राहील. थोडंसं गाईचं तूप तुम्हाला यामध्ये ठेवायचं आहे, म्हशीचं तूप वापरायचं नाही आपल्याला. यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद आणि आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यासोबतच आपल्याला चिमूटभर साखर देखील टाकायचे आहेत. या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय या दिवशी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असेल तर तेवढे चमचे दूध त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे, थोडीशी साखर त्यामध्ये टाकायची. हे जे मिश्रण आहे तर ते मिश्रण तयार करून घ्यायचं. आपल्या घरातील ज्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या सर्वांनी या व्यक्तीने या तांब्यामध्ये आपली छाया बघायची आहे. म्हणजे आपलं जो चेहरा आहे तर तो यामध्ये बघायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर हे पाणी घेऊन आपल्याला शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवरती हे पाणी जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तिथेच नागदेवतेची मूर्ती असेल तर तिथे थोडं तुम्ही अर्पण करू शकता. हा उपाय आपण केल्याने आपल्यातील जी काही नकारात्मकता आहे, करणीबाधा आहे, वाईट नजर आहे तर ती दूर होऊन आपली प्रगती होते, वाईट शक्तीपासून आपली सुरक्षा होते आणि आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. हे दोन जे उपाय आहेत तर ते नक्की तुम्ही नागपंचमीच्या दिवशी करून पहा.